हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Amush YouTube channel. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या अमुश यूट्यूब चॅनलला मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस थोडा खास आहे. घरात थोडी साफसफाई केली आणि आज गेले 2 ते 3 दिवस झाले राजवीरची थोडीशी तब्येतसुद्धा बिघडली होती, त्यामुळे आज त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. सोबतच बरेच दिवस झाले म्हणजे बाप्पा आल्यापासून आम्ही बाप्पाचं काही दर्शन घेतलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर सोसायटीच्या बाप्पाचं दर्शन तुम्हा सगळ्यांना देऊया. आता मी बाप्पाचं दर्शन नाही घेतलं याचं रिझनसुद्धा तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये कळेलच, तर त्यासाठी आपला पूर्ण व्हिडिओ पहा. जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे डेली ब्लॉग्स तुम्हा सर्वांपर्यंत येतील. आज इथे सकाळ सकाळीच वीरच्या आणि वीरच्या पप्पांची मस्ती सुरू झाली होती. म्हटलं चला वीर नादवला आहे तर पटकन किचन क्लिनिंग करून घेऊया, कारण घरामध्ये गेले 10 ते 12 दिवसापासून देवपूजा वगैरे काहीच झालं नव्हतं, सुतक आणि इटाळ असल्यामुळे. तर आज मला सगळं घरातलं क्लिनिंग करून घ्यायचं होतं, कारण की वीरला पाहायला कोणतरी होतं. आणि आज शेठ सकाळ सकाळीच लवकर डॉक्टरकडे जाऊन नंबर लावून आले होते. झालं असं की शनिवारी पहाटे वीरला ताप आला, तर घरामध्ये त्याची जी काही औषधं आहे ती औषधे त्याला दिली आणि औषध घेतल्यानंतर औषधाची पावर आहे तोपर्यंत त्याला आराम वाटायचा. 5 ते 6 तासानंतर पुन्हा त्याला ताप यायला सुरुवात व्हायची आणि तापाची लेवल त्याची 100 101 या लेवलने ताप यायचा. तर शनिवार रविवार असल्यामुळे काय डॉक्टरकडे नेता आलं नाही. कसे तरी 2 दिवस काढू असं वाटलं आणि पुन्हा मनामध्ये विचार आला की वीरला दुसऱ्या डॉक्टरकडे घेऊन जाऊया. पुन्हा असं वाटलं की दुसऱ्या डॉक्टरकडे नेल्यावर त्याची ट्रीटमेंट चेंज होऊन जाईल, म्हणून कसे तरी हे 2 दिवस काढून त्याला सोमवारी सकाळी लवकर डॉक्टरकडे नेऊ. दादूला आवाज दे.
दादू म्हण, दादू. राजीव.
कोण कोण कोण? दादूला आवाज दे.
दादू म्हण ना, दादू.
2 hours later.
काय कशाला मारलं त्या बाळाला? इकडे ये राजवीर. आज होता सोमवार आणि तुम्हाला तर माहितीच आहे ना, सोमवारच्या दिवशी डॉक्टरांकडे एकदम गर्दी, कारण की शनिवार रविवारी काय डॉक्टर नव्हते आणि सोमवारच्या दिवशी खूप गर्दी तिथे झाली होती. आणि शेठ सकाळीच लवकर जाऊन नंबर लावून आले होते, तरी पण आमचा नंबर निघाला 11वा. आणि मग काय तिथे बसून 1 तासानंतर आमचा नंबर आला. पण 1 तासामध्ये आमच्या बाळाने इथे पळ तिथे पळ सगळ्या खुर्च्या एक्सप्लोअर केल्या होत्या, सगळं क्लिनिंग त्याने पाहून झालं होतं. त्याच्याबरोबरचे जेवढे काय बाळ होते सगळ्या बाळांसोबत खेळून आला होता. आणि बोलतात ना, ताप होता तर घरी 2 दिवस एकदम शांत, पण डॉक्टरांकडे आल्यावर त्याला फुल एनर्जी आली होती.
मोठा आपण आ.
आ व्हायरल म्हणतोय.
जास्त काय प्रॉब्लेम नाही ना जास्त सिरियस.
त्रास असा बाकी काही नाही. कांजण्यांचा छोटा सावत्र भाऊ म्हणू शकतो.
A few moments later.
प्रांशी पाटील पण आहे.
म्हणजे तुझ्यासाठी आज कमला गेला नाही, तुला ललतय काय?
सगळे कसे गप बसले.
मारतोय.
प्रांशी पण आहे, प्रांशी पण आहे. ए कट केलं.
तुम्ही आजारी आहे? कोण म्हणतं तुम्ही आजारी आहे?
डॉक्टरांनी चेक करून सांगितलं की काही सिरियस नाही आहे, नॉर्मल साधं व्हायरल झालेलं आहे, 4 ते 5 दिवसामध्ये त्याला बरं वाटेल. हे ऐकल्यावर खरंच खूप रिलॅक्स झालो, कारण की शनिवार रविवारचे हे 2 दिवस खूपच कठीण गेले होते आमच्यासाठी. रात्रभर ताप, काळजी आणि सतत त्याच्याकडे बघत बसणं, त्यातल्या त्यात तो जेवणसुद्धा करत नव्हता. पण डॉक्टरांशी भेटल्यानंतर अगदी मन हलकं झालं होतं. डॉक्टरांनी काय औषधं वगैरे लिहून दिली होती, तर मेडिकलमध्ये सुद्धा आज नवीनच ओपन होत होतं. याच्या आधीचं जे जुनं मेडिकल होतं ते बंद झालं होतं. तर नवीन मेडिकल असल्यामुळे तिथे सगळं सेटअप होण्यासाठी बराच वेळ गेला. अर्धा ते 1 तास आम्हाला तिथे औषधं घेण्यासाठी गेला. पण तेवढ्या वेळेमध्ये आमच्या वीरने सगळ्यांसोबत मस्ती केली, सगळीकडे फिर, सगळ्यांशी खेळ, याचं चॉकलेट घे, त्याचं चॉकलेट घे, हेच त्याचं चालू होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि तुम्हा सगळ्यांना मला सगळ्यात जास्त आमच्या सार्वजनिक बाप्पाचं दर्शन द्यायचं होतं. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आमचा बाप्पा कसा आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.